त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट कडून मराठवाडा पूरग्रस्तांना 1 कोटी 11 लाखांची मदत. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट कडून मराठवाडा पूरग्रस्त मदत निधी म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीत रुपये 1 कोटी 11 लाखांचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ओझर विमानतळ, नाशिक येथे सुपूर्द करण्यात आला. तत्पूर्वी आमदार रोहित पवार यांनी पूरग्रस्त भागात दौरे करत असताना त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट विश्वस्त पुरुषोत्तम कडलग यांना त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टकडून मदत करण्याचे आवाहन केले होते. यावेळी पुरुषोत्तम कडलग, कैलास घुले, सत्यप्रिय शुक्ल, मनोज थेटे, स्वप्नील शेलार, प्रदीप तुंगार, अमित टोकेकर, राहुल पाटील आदी उपस्थित होते.
आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, कुंभमेळा मंत्री गिरीशजी महाजन यांच्याकडे त्र्यंबकेश्वर देवस्थानमार्फत मराठवाड्यातील पूरग्रस्तांना 1 कोटी 11 लाख रुपयाचा धनादेश त्या ठिकाणी सुपूर्द करण्यात आला. मागच्या महिन्यामध्ये पूरग्रस्त भागाची पाहणी करत असताना आमदार रोहितदादा पवार यांनी देखील माझ्याकडे पूरग्रस्तांना देवस्थान ट्रस्टतर्फे मदत करण्याची त्या ठिकाणी मागणी केली होती. आज आम्ही ओझर विमानतळ येथे मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी 1 कोटी 11 लाख रुपयाचा चेक आमचे सर्व सन्माननीय विश्वस्त, माझे सहकारी सत्यप्रिय शास्त्री शुक्ल, त्याचबरोबर कैलासदादा घुले, प्रदीपप्पा तुंगार, स्वप्नीलजी शेलार, मनोजजी थेटे, आमचे सचिव राहुलजी पाटील सर या सर्वांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी देण्यात आला.